महाराष्ट्रातील सेमी गव्हर्नमेंट BMS कॉलेजमध्ये 2023चा आपल्या कॅटेगरीचा जो कट ऑफ होता तर तो या व्हिडिओमध्ये बघूया. सोबतच 2024 नीट UG 2024 मध्ये ज्यावेळेस आपण counselling करणार आहोत तर अशा वेळेस नीट एक्झामचा आपला स्कोअर यावर्षी आपल्या कॅटेगरीची सीट मिळण्यासाठी किती यायला पाहिजे. जर तुम्हाला ॲडमिशन करायची असेल सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजेच थोडक्यात प्रायव्हेट कॉलेजमध्ये तर कॅटेगरी फीज लागते, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जरी प्रायव्हेट कॉलेज असतील तरी सुद्धा स्कॉलरशिप मिळत असते. Semi government BMS in Maharashtra colleges जे आहेत तर काही कॉलेज दरवर्षी नवीन येत असतात, यावर्षी सुद्धा नवीन येऊ शकतातच. बघूया की 2023चा कट ऑफ नेमका किती होता. तर मित्रांनो 4 राऊंड CET सेलचे जे झालेले होते तर त्याचं PDF तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. आता या PDF मध्ये जर तुम्ही 1 नंबरला बघायला गेलात तर आपल्याला नेमकं काय दिसतं, तर पहिल्या राऊंडमध्ये 238, दुसऱ्या राऊंडमध्ये 238, तिसऱ्या राऊंडमध्ये 238 आणि जो चौथा राऊंड झाला तर त्यामध्ये स्कोअर लागला 242. म्हणजे पहिले तिन्ही राऊंड 238 मार्कावर ॲडमिशन झाली. तर ही कॅटेगरी होती ST. ST कॅटेगरीमध्ये जो ॲडमिटेड आहे फर्स्ट राऊंडचा लास्ट ॲडमिटेड 238 वर आहे, सेकंडमध्ये सुद्धा 238 आणि पण लास्ट राऊंड जो होता तर तो कट ऑफ 4 मार्कानं ST या कॅटेगरीसाठी वाढला. 2024 ची जे counselling प्रक्रिया होईल त्यामध्ये जर BMS ला आपल्याला ॲडमिशन करायची असेल, आपण जर ST या कॅटेगरीमध्ये येत असाल तर आपल्याला सुद्धा या पद्धतीनं स्कोअर यायला पाहिजे. थोडक्यात जर तुम्ही 250 प्लस जर येत असाल तर तुम्हाला सहज BMS admission मिळू शकते. आता जो आपण समोरचा कट ऑफ घेतोय तर तो बघा लास्ट नंबरला 361 पहिल्या राऊंडचा, त्यानंतर दुसऱ्या राऊंडचा आहे 356, नंतर आहे 348, नंतर आहे 348. थोडक्यात पहिल्या दोन राऊंडमध्ये चेंज झाला, पण नंतरचे पुढचे जे दोन राऊंड आहेत तर त्यामध्ये नो चेंज, कट ऑफ खाली आला नाही. तर मित्रांनो ही कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी. जनरलचे जे विद्यार्थी आहे तर त्यांचा स्कोअर जर 350 प्लस येत असेल तर आपल्याला सीट मिळू शकते BMS ला महाराष्ट्रामध्ये चांगल्या कॉलेजमध्ये. आता जर आपण पुढच्या कॅटेगरीचा जर विचार केला तर 360 पहिल्या राऊंडचा स्कोअर लागला, नंतर समोर आहे 354 दुसऱ्या राऊंडचा, म्हणजे जवळपास समजा 6 मार्कांना कट ऑफ खाली आला दुसऱ्या राऊंडसाठी. नंतर 347 म्हणजे या ठिकाणी सुद्धा जवळपास 7 मार्क कट ऑफ खाली आला तिसऱ्या राऊंडला आणि नंतर 10 मार्कांना कट ऑफ खाली आला, 337 वर ॲडमिशन झाली. तर मित्रांनो ही कॅटेगरी आहे OBC. जर आपण OBC मध्ये येत असाल तर आपल्या OBC कॅटेगरीला साधारण एक 340 342 प्लस स्कोअर यायला पाहिजे neet 2024च्या एक्झाममध्ये. आता जर समजा आपण 2 नंबरचा जर का विचार केला, 348 348 दोन्ही राऊंड सेमच दिसतात आपल्याला. नंतर 5 मार्क खाली आलेलं दिसतं 343 आणि नंतर आहे परत थोडं 7 मार्कानं कट ऑफ कमी झाला चौथ्या राऊंडचा 336. तर कॅटेगरी हा आहे SC. जर समजा आपण SC या कॅटेगरीमध्ये येत असाल तर आपल्या कॅटेगरीला 336 प्लस म्हणजे जवळपास समजा 340 प्लस जर स्कोअर येत असेल तर आपल्याला BMS ला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकते. आता जर समजा आपण विचार केला 361 पहिल्या राऊंडचा कट ऑफ, नंतर 349 म्हणजे थोडक्यात थोडा कमी झाला, नंतर 347 म्हणजे फक्त 2 मार्कानं कमी झाला आणि नंतर 337 म्हणजे जवळपास 10 मार्कानं कट ऑफ खाली आला. तर मित्रांनो, ही कॅटेगरी आहे VJ. जर आपली कॅटेगरी VJ असेल तर आपण सुद्धा 340 प्लस स्कोअर जर नीट एक्झाममध्ये येत असेल 2024च्या तर BMS ला ॲडमिशन मिळू शकते. आता जर आपण विचार केला पहिल्या राऊंडचा 350 या स्कोअरचा, दुसरा राऊंड 348, नंतर आहे 340, 8 मार्कानं कट ऑफ खाली आला आणि नंतर परत 2 मार्क चेंज झाला, फक्त 340 वरून 338 आला. तर कॅटेगरी आहे NTB. NTB मध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला या पद्धतीनं स्कोअर यायला पाहिजे. आता यानंतर NTC आणि NTD की जे 370 तुम्हाला दिसतंय, NTC 356 second round म्हणजे यामध्ये जवळपास 14 मार्क कट ऑफ खाली आला, नंतर 347 आला आणि नंतर परत 347 वर येऊन थांबला. थोडक्यात 350 प्लस जर तुम्ही NTC मध्ये येत असाल तर. आता NTD मध्ये पहिल्या राऊंडचा 364, नंतर परत 9 मार्क आपल्याला कमी झालेले दिसतात सेकंड राऊंडमध्ये 355, नंतर परत 6 मार्क कमी झाला 349 आणि सगळ्यात शेवटी 2 मार्कांना कट ऑफ खाली आला NTDचा 347. तर ह्या ज्या ॲडमिशन होत्या तर ह्या neet 2023 BMSचा कट ऑफ होता. आता 2024 मध्ये या पद्धतीनं जर तुमचा स्कोअर येत असेल तर तुम्हाला सहज महाराष्ट्रामध्ये सीट मिळू शकते. जर समजा तुम्ही नीट प्रक्रियेमध्ये जर का यावर्षी फॉर्म भरला असेल, आता सध्या फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, 9 मार्च पर्यंत ती सुरू असणार, कारण हा व्हिडिओ मी फेब्रुवारीमध्ये बनवतोय. जर तुम्ही नीटचा फॉर्म भरला असेल तर नक्कीच तुम्ही तो काळजीपूर्वक चेक केला असेल आणि जर समजा तुम्ही काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये असाल तरच jijau academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नसाल समजा तुम्ही काउन्सिलिंगमध्ये तर सबस्क्राईब करू नका, कारण यावर फक्त मार्गदर्शनचे व्हिडिओ असतात, नीटच्या काउन्सिलिंगचे, ॲडमिशन प्रक्रियेबद्दलचे, कॉलेजच्या कट ऑफचे, कॉलेजच्या फीजचे. ओके, आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.